काय ग? काय ग? काय रे? आज ना आपल्याला एकादशीच्या निमित्ताने आज आपल्याला फराळ बघायचा आहे, काय काय आहे तो. पहिल्यांदा आपण ना याची नगेट्सची तयारी करून घेतलेली आहे. हे बघा, हे वरीचे वरी दाणे आहेत, शेंगदाणे आहेत. हे वरी वरी दाणे दीड वाटी, शेंगदाणे असं पाऊण वाटी घेतलंय आणि मिरच्या कापून घेतल्यात. आणि ही आता सहा बटाटी आहेत आणि जिरं पावडर आणि मीठ याच्यापासून आपण ना नगेट्स बनवणार आहोत, ते बघूया. आणि अजून बरंच काही फराळ असेल तो पण बघूया. आणि आजच्या व्हिडिओमध्ये दिंडी आणि फराळ सगळं एकत्र कॉम्बिनेशन आहे, बघूया. चला आता ही बटाटी ना बारीक करून घेऊया पहिली. आणि याच्यात मीठ टाकून मी उकडलीत. हे बघा, भरपूर अशी व्यवस्थित उकडून घेतलीत, कारण एकदम बारीक करून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ना हे बघा, हे वरीदाण्यांचं पी मिक्सरला लावून पीठ बनवलं आहे बारीक. आता मीठ टाकूया, बारीक मीठ आहे. आणि हे शेंगदाण्याचं कूट बनवलं आहे, बा कूट म्हणजे एकदम बारीक बनवलं आहे शेंगदाण्याचं मिक्सरला लावलं. त्याच्यानंतर ह्या मिरच्या आहेत, ह्या मिरच्या थोड्या जाड कापल्या, दाताखाली यायला नको ना लहान मुलांच्या वगैरे, म्हणून त्या बारीक कापल्या तरी चालतील. जर मोठ्या माणसांसाठी बनवायचं असेल तर बारीक कापायचे एकदम. आणि हे आता जिरा पावडर आहे थोडी, ही पण टाकूया त्याच्यात. आता हे सगळं एकजीव करून घेऊया. हे वरीदाण्यांचं पीठ ना कसं पाहिजे तसं थोडं थोडं करून घ्यायचं याच्यात. आणि आता थोडंसं आपण तिखट टाकूया त्याच्यामध्ये, लाल मिरची पावडर. हे पण आता पूर्ण मिक्स करून घेऊया. आणि थोडी ना याच्यामध्ये आपण साखर टाकूया, एक चमचाभर साखर टाकूया.
त्याच्यामध्ये ना साबुदाण्याची भरट करून टाकली, हे आता मिक्स करूया आपण. हे असे बनवून घेऊया अगोदर. छोटे छोटे बनवायचे, एकदम जाड नाही बनवायचे, पातळ आणि छोटे बनवायचे. आता बघा झाले नगेट्स तयार झाले. आता असा कलर आला ना की काढायचे, म्हणजे आतून पण शिजले जातात. आणि पहिले टाकताना फास्ट गॅस ठेवायचा, पण नंतर ना स्लो करायचा, म्हणजे आतून पण ते चांगले शिजतात. आता काढूया. आता आपल्याला बनवायची आहे ना मुगाच्या डाळीची खीर बनवायची आहे. त्याच्यासाठी मी एक डाळ एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे, साखर पण घेतली अर्धी वाटी, मीठ आहे, हे घरी बनवलेलं तूप आहे, आणि त्याच्यानंतर गूळ आहे, आणि हे आपले ड्रायफ्रुट्स वगैरे, वेलची आहे आणि मनुके वगैरे सर्व आहे ते. आणि आता आपण ही ना मुगाची डाळ पहिल्यांदा भाजून घेऊया आणि नंतर धुवूया. आता ही अशी भाजून घ्यायची, तूप वगैरे नाही टाकायचं, तूप नंतर टाकायचं, कारण आपल्याला ती धुवायची आहे ना पहिली म्हणून. आता ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायची अशी. बघा हा असा कलर आला पाहिजे. आणि आता हे गॅस बंद करते आणि जरा थंड झाले की धुवून घेते. चांगली दोन पाण्यात स्वच्छ, दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची. अशी भाजली ना की मग खरपूस भाजली ना की टेस्ट मस्त लागते. आता ह्या डाळीमध्ये आपण धुवून घेतलेली आहे, तर पाणी ओतूया. पहिली पाण्यातच ती शिजवून घ्यायची, नंतर आपण दूध वगैरे नंतर टाकूया. आणि आता शिजतानाच आपण ना हे केशर टाकूया आणि हे ड्रायफ्रुट्स आहेत ना ते टाकून घेऊया. आणि आता एकदम मस्त शिजवून घेऊया. ही बघा आता मूग डाळ मस्त शिजली. आता याच्यातनं वेलची जायफळ टाकून घेऊया. थोडीशी मीठ टाकायचं थोडंसं. त्याच्यानंतर ही आता फुल क्रीम, ही बघा साय काढलेली आहे, ही ओतूया.
आता हे सगळंच टाकून घेऊया आपण. हा गूळ आहे, साखर, साखर गूळ आपल्याला पाहिजे तसा चवीप्रमाणे टाकायचा. गोड खात असेल जास्ती, कमी गोड पाहिजे तर क कमी टाकायचं. त्याच्यानंतर आता तूप टाकूया. तूप टाकलं आणि दूध पण आता तूप टाका, पातळ पाहिजे तर जास्ती दूध टाका. आणि ही आता खीर एकदा थंड झालं ना की ती घट्ट ॲटोमॅटिक होते, त्याच्यामुळे सुरुवातीला पातळच ठेवा. थंड झाली की एकदम घट्ट होईल मस्त. त्याला चांगला उकळ घेऊया, गूळ वगैरे मिक्स व्हायला पाहिजे ना. आता हे ओलं खोबरं होतं ना ते मिक्सरला लावलं आहे, ते टाकूया त्याच्यामध्ये खिरीमध्ये. एकदम बारीक करायचं मिक्सरला लावून. आता झाली खीर तयार झाली आपली मुगाच्या डाळीची खीर. आता गॅस बंद करूया. आता झाली खीर तयार झाली मुगाच्या डाळीची खीर. ही प्लेट ना दुबईशी आणली आहे सारिकानीच, खास व्हिडिओसाठीच. आज तिच्या पहिल्यांदाच उद्घाटन केलं एकादशीच्या निमित्ताने. तर चला मस्तपैकी सजवूया आता. आज आपल्याकडे अचानक पाहुणे आलेले आहेत, तर हे प्लेट सजवतानाच आलेले आहेत आत्ताच, तर त्यांनासुद्धा फराळ देऊया आपण खायला.
हे प्रांजली राणे, प्रांजली
हां. हां.
पण
उमेश राणे आणि त्यांच्या घरी मी आलेला आहे. त्यांच्या मम्मीने हे त्यांच्या लगेच बनवलेले आहेत, चांगल्या प्रकारच्या टेस्ट वगैरे आहे सगळ्या पदार्थाची.
नगेट्स नगेट्स बनवले ते.
आणखीन ही खीर बनवलेली आहे आणि त्याच्यात हे कोणते कोणते पदार्थ त्याच्यामध्ये साहित्य घेतले?
ते आता काय असेल ना ते व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल ते कसे काय काय टाकले ते.
तुला तुला
मुगाच्या डाळीची खीर आहे
हां
हां.
आणि नगेट्स आहेत.
हां.
खूपच म्हणजे अ, छान आहेत त्यांना खरंच म्हणजे अ, आज म्हणजे एकादशी पण आहे.
हो हो,
अ, तर खरंच आम्हाला चांगला योग आलेला आहे इथे आणि त्यांनी हे चांगले नगेट्स बनवलेले आहेत. हे कशापासून बनवलेले आहेत म्हणजे काय आहे त्याचे?
ते सगळे उपवासाचे वरीदाणे, साबुदाणे, बटाटा असे ते मिक्स आहेत सर्व बनवलेले.
हां, हां. हां, खूपच छान म्हणजे हां आणि हां.
हां, आणि चटणी आहे ती, त्याच्यामध्ये पण आंबा टाकलाय, आंबा टाकलाय, मीठ टाकलं, मिरची आणि खोबरं.
हां. म्हणजे एकदम टे टेस्टी आहे म्हणजे चांगलं खरंच.
हो हो,
आणि अ, दुसरं त्यांनी आम्हाला ही मुगाची खीर दिलेली आहे ना? हा हा मुगाची खीर म्हणजे जणू ती बासुंदी सारखीच वाटते, पण अ, जरा ह्याची पण आम्हाला रेसिपी सांगा, म्हणजे कशी बनवली
मुगाच्या डाळीची. हां हो, ही पण व्हिडिओ बनवलेली आहे.
छान टेस्ट आहे एकदम.
बनवले.
हो हो हो, ही पण टाकलेली आहे. ही व्हिडिओ बघा आता, मी नंतर तुम्हाला पाठवते लिंक, ती बघा आणि म्हणजे तुम्हाला कळेल कशी काय आहे ती.
हो, चालेल चालेल.
ठीक आहे.
सारिका बघ कसं कसं झालं नगेट्स, कसे आवडले काय
यम्मी झालंय. कसं झालंय ती बाई?
शिवाई? आणि जिया बघ कसं झालं, आवडलं काय?
यम, मस्त आहे, मला आवडला, मला अजून हवंय.
चालेल, देणार देणार आहे.
स्पायसी पण आहे. Delicious, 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 delicious,
बोला जिजू, आवडलं काय?
खूप छान झालेत, मस्त एकदम.
delicious, मस्त आहे.